नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम विभाग स्तरावर सर्वोत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या महाराष्ट्रातील तालुकास्तरीय शासकीय कार्यालयांचा दुसरा टप्पा या अंतर्गत पुणे विभागात मिरजेचे उपविभागीय अधिकारी माननीय श्री उत्तम दिघे यांचा प्रथम क्रमांक आला. तसेच मिरजेच्या तहसीलदार माननीय श्रीमती अपर्णा मोरे यांचा दुसरा क्रमांक आला. 100 दिवसांची कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम टप्पा क्रमांक 2मध्ये नंबर येण्यासाठी मिरज उपविभागातील मिरज तहसीलमधील अहोरात्र झटलेल्या सर्व महसूल सेवक, शिपाई, ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी, महसूल सहाय्यक, सहाय्यक महसूल अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार तसेच सर्व कर्मचारी यांचाही मोलाचा सहभाग आहे.